आई व वा भावासोबतचा वाद मिटविण्याच्या बहाण्यानं एका महिलेस जातीवाचक शिवीगाळ करून विनयभंग केल्याप्रकरणी अभिजित हरगे व आकाश कांबळे या दोघांविरुद्ध गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या घटनेमुळे मिरजेत राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे दरम्यान अभिजित हारगे आणि आकाश कांबळे यांच्यावर चुकीच्या पद्धतीनं खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे अॅट्रॉसिटीचा गैरवापर करत आहेत असा गंभीर आरोप संबंधित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे तर राजकीय हेतूने पोलिसांच्यावर दबाव टाकून खोटा गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचा आरोप माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि माजी नगरसेविका संगीता हरगे यांनी केला आहे राजकीय मैदानात थेट लढत देण्याऐवजी चुकीच्या पद्धतीनं मैदान सोडून खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत असा गंभीर आरोप माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी केलाय राजकीय स्वार्थासाठी पोलिसांच्यावर दबाव टाकून गुन्हा दाखल करणाऱ्या नेत्यांच्या विषयी सी सी टी व्ही फुटेजची माहितीच्या अधिकारात मागणी करण्यात आली आहे दोनच दिवसात या नेत्यांचं नाव उघड केलं जाईल असंही माजी नगरसेवक अशोक कांबळे यांनी सांगितलंय तर या खोट्या केसबाबत पोलीस अधीक्षकांच्याकडे तक्रार देण्यात आली असून या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी माजी नगरसेविका संगीता हरगे यांनी केली आहे पीडित महिला बरोबर हे झालेलं असं तिने खोटा गुन्हा नोंद केलेला आहे तिच्या कुटुंबातील मी एक घटक घटक आहे गुन्हा खोटा असल्याचं कारण मी शंभर नाही एक हजार एक टक्का सांगू शकतो कारण ते माझ्या कुटुंबात घडलेलं आहे अभिजित हार्गे हे मला माझ्या वडिलांसारखे आहेत गेले वीस ते तीस वर्ष त्यांच्या घराशी आमचा संबंध आहे आमच्या वडिलांचा आणि त्यांची मैत्री हे गेले पंचवीस ते तीस वर्ष आहे दादांचं वय अतिशय दहा पंधरा वर्ष असताना त्यांची मैत्री आहे आणि आम्ही लहानाचं मोठं मुळात दादांच्या कुटुंबात झालेलं आहे आम्हाला संगीता काकूंनी काकून सारखं बघितलं का आमच्या आईसारखं बघितलंय आम्हाला अभिजित अंकलनी आमच्या वडिलांसारखं बघितलंय आमच्या वडिलांचं निधन दोन हजार वीस नंतर झाल्यानंतर आमच्यासाठी जी यंत्रणा लागेल किंवा कुठली आर्थिक असू दे नाहीतर शैक्षणिक असू दे मला सर्वांसाठी मदत फक्त एकच माणसाने केलंय ते अभिजित दादानी केली आहे ते मला वडिलांसारखे आहेत मुळात वडील असं कोणत्या बर करू शकतील असं हे घडू शकत नाही मुळात सगळ्यात महत्वाचं सांगायचं कुणाच्या तरी सांगण्यावरून पण त्या व्यक्तीलाही कळायला पाहिजे की आपण कुणाविरुद्धात गुन्हा दाखल करतोय आणि त्या गुन्ह्यात काही बोलतोय आणि काय नाही लहानाचं मोठं एखाद्या अंगाखांद्यावर होणं आणि त्याच्या विरोधातच हा गुन्हा दाखल करणं हे अतिशय लज्जास्पद आहे आणि ज्यांनी फक्त राजकारणाचा स्टंटसाठी हे केलेलं आहे त्यांना तर काय ते बोलण्याच्या लायकीचेच नाही मुळात वार्ड क्रमांक वीस मध्ये आकाशभाया कांबळे यांची वाढती लोकप्रियता आणि अभिजित दादा हरगे यांचं एक मार्ग निवडून येणं त्या व्यक्तीला पटत नाही मुळात त्या व्यक्तीलाच अभिज दांकलनी निवडून आणले ही सगळ्यात मोठी चूक अभिज दांकलची सगळ्यात महत्वाचं अभिज दांकलनी जर त्यांना साथ दिली नसती तर तो व्यक्ती मिरजेत पायी ठेवायच्या लायकीचा नाही इलेक्शन विलेक्शन हे सगळं नंतर पण जे आत्ताचे सगळं चालू आहे ते माझ्या कुटुंबात चालू आहे त्या कुटुंबाचं पूर्ण राजकारणात विलीन केलंय त्या व्यक्तीने त्या व्यक्तीने विलीन केलंय ते आता संबंधित पीडित महिला जी म्हणते की असं केलंय तसं केलंय म्हणजे जे काय असेल आता मला माझी आयडेंटिटी लपवून बोलायला किंवा आमच्या वकिलांनी सजेस्ट केलंय नाहीतर मी पूर्णपणे सांगतो की त्यांचं नाव असं माजी नगरसेवक आहेत ते योगेंद्र थोरात त्यांना काही बाकीचं सुचत नाही जे ओपन कास्टमधले जे कोणी असतील ज्यावेळी त्यांनी ते फक्त अट्रॉसिटी दुगंधा दाखल करतात बाकी ते काही करू शकत नाहीत त्यांच्या हातून काही होत नाही आणि ते काही करू शकत नाहीत ना राजकारणात ना त्यांच्या आयुष्यात ना कशात फक्त अदर कास्टचा व्यक्ती दिसला की अट्रॉसिटीचा गैरवापर करायचा गेले दहा ते बारा वर्ष तेच हे करत आहेत बाकी त्यांच्या हातून काही होते काही होऊ शकत नाही त्यामुळं पोलीस प्रशासन मीडिया किंवा आपण सर्वांना मला एक विनंती आहे की अभिजित हार्गे आणि आकाशबाया कांबळे यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तुमच्या मार्फत ते सगळ्यांना कळू दे की हा गुन्हा पूर्णपणे खोटा आहे आणि ते साध्य अभिजित हारगे त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आकाश कांबळे यांच्यावर जो गुन्हा खोटा गुन्हा नोंद झालेला आहे तो राजकीय द्वेषापोटी झाला आणि ज्या संबंधित पीडित ज्या संबंधित महिलेनं हा गुन्हा नोंद केला आहे त्याचं त्या व्यक्तीचं नाव आम्ही तुमच्यासमोर स्पष्ट करू करणार नाही आहे आणि जरी तुम्हाला माहित असेल तर ते तुम्हीही स्पष्ट करू नये मी विनंती करते तर अभिजित आर्गे आणि आकाश कांबळे यांच्यावर जो संबंधित महिलां गुन्हा नोंद केला आहे तो राजकीय द्वेषापोटी आणि कुणाच्या तरी सांगण्यावरून केलेला आहे आणि हा जो खोटा गुन्हा आहे हे कशा पद्धतीने खोटं हे सांगण्यासाठी सा आज आम्ही इथं आपल्या सर्वांना बोलवलेलं आहे तर संबंधित महिलेचे जे वडील आहेत ते आणि अभिजित हारगे यांची चांगली घनिष्ठ मैत्री होती त्यांचं कुटुंब आणि आमच्या कुटुंबातलं जे नातं होतं ते एक चांगल्या कुटुंबातलं नात्यासारखं नातं होतं त्या संबंधित पीडित महिलेच्या लग्नापासून म्हणजे लहानापासून मोठं हे आमच्या घरात झाले आहेत असं म्हणायला काही हरकत नाही आहे ती संबंधित व्यक्ती ही पीडित संबंधित महिला ही अभिजित हारगेना अंकल या नात्याने बोलवते त्याचबरोबर आमचं येणं जाणं कायम असायचं संबंधित पिढीत महिलेच्या वडिलांच्या मृत्यू पश्चात त्या वडिलांनी मृत्यूच्या पूर्वी त्या वडिलांनी एक मृत्यूपत्र केलं होतं त्या मृत्यूपत्रात अभिजित हार्गे हे एक्झिक्युटिव्ह म्हणून आहेत आणि त्यांनी त्यांच्या मुलाचं नाव घातलं होतं आणि त्यांचा जो घरगुती वांद होतं म्हणजे त्या संबंधित महिलाची पिढीत सम महिला आई आणि त्या मुलगा यांचं घरगुती होतं या वांद्यात त्यांचे वारंवार होत होती त्या महिलेने त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला अर्जही केला होता त्यांचे वरचेवर भांडणं जवळजवळ वर्ष दीड वर्ष होत होती मृत्यूपत्रात जेव्हा एक्झिक्युटिव्ह म्हणून अभिजित थारगे यांचं नाव आहे हे जेव्हा त्या महिलेला आणि महिलेच्या आईला कळालं तेव्हापासून त्यांचा राग होता अभिजित हार्गे यांच्यावर